आभार मानले ना, मी परत एकदा मानतो. माझ्या काही चुका झाल्या असेल तर मी त्यांना समजावण्याचा प्रयत्न करेन. शेवटी मी त्यांनी माझ्याबरोबर काम केले, मला तीन निवडणुकीमध्ये शहर अध्यक्ष ते त्यांनी प्रचंड काम केलं, त्यामुळे मी एवढी मतं घेऊ शकलो Congress पक्षाची आणि त्यांचे आभार मानले. उद्याही मानन परवाही मानन, कारण शेवटी त्यांच्या ताकदीमुळेच मला आमदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळं खासदारकी मिळाली, त्यांच्या ताकदीमुळे मला एवढी मतं मिळाली.
माजी आमदार पक्षाचे कसब्याचे खरं तर तीन वेळेस पक्षाने संधी दिलेली, पोटनिवडणूक असेल, परत लोकसभा आणि परत vidhansabha. काल अखेर शिवसेनेत प्रवेश केला. काय कारण आहे? पक्ष कमी पडला त्यांना थांबवायला, तुम्ही कमी पडलात की संघटन कमी पडलं?
सर्वप्रथम आपल्या सर्वांचे आभार मानतो आणि परत एकदा सांगतो, आपण कालपासून मला आग्रह केल्यामुळं मी ही प्रतिक्रिया देतोय, नाहीतर ज्याची विचारधारा शून्य आहे, ज्याची नीतिमत्ता शून्य आहे, त्याच्यावर कोणतीही प्रतिक्रिया देऊ नये असे मी या मताचा मी आहे. पण तरी पण आपल्या आग्रहास्तव आपण मला विचारलं म्हणून मी आपल्याला सांगतो, पक्ष कुठं कमी पडला हा विषय जाऊ द्या, पण पक्षाने किती दिलं मी आपल्या फक्त एका वक्तव्याला दुरुस्त करतो. तीन नाही चार वेळा संधी दिली. दोन हजार सतरामध्ये नगरसेवक पद आमच्या ऑफिशियल कॅन्डिडेटला माघार घेऊन त्यांना दिली. ते जर झालं नसतं तर त्याच वेळेला ते नगरसेवकाला पडले असते. ज्या वेळेला पोटनिवडणूक आली, म्हणजे ज्या वेळेला दोन हजार एकोणीसमध्ये मी कसबा लढलो तेव्हा त्यांची भूमिका काय होती पक्षाच्या उमेदवाराच्या प्रती, हे त्यांनी आत्मपरीक्षण करावं, अनेकांना ते माहिती आहे. पोटनिवडणूक आली, ज्या वेळेला आमचा क्लेम होता तरी पक्षांनी त्यांना दिला, आम्ही काम केलं, निवडून आले. पक्षांनी त्यांना एक आमदार होण्याची संधी दिली, त्यानंतर खासदारकी दिली आणि आमदारकी परत दिली. म्हणजे दोन ते तीन वर्षामध्ये चार वेळा संधी दिली, जी आतापर्यंत कोणालाही दिली नाही. निष्ठावान कार्यकर्ते त्या भागातले असतील, मग मुख्तार शेख असेल, कमलताई व्यवहारे असेल, अनेकांनी पक्षाला सांगितलं की यांची नीतिमत्ता आणि विचारधारा Congress पक्षाची जुळत नाही, ह्यांना तुम्ही संधी देऊ नका, पहिले ह्यांची परीक्षा होऊ द्या, पहिले ह्यांना राहू द्या पक्षामध्ये. आणि आपल्याला परत एकदा सांगतो, ज्या दिवशी ते आमदार झाले त्याच्यानंतर त्यांनी कधीही, म्हणजे दोन हजार सतराला जरी नगरसेवक Congress बरोबर राहिले, पक्षाचा झेंडा कधीही त्यांनी खांद्यावर घेतला नाही, हातात घेतला नाही. आमदार असताना जे काही त्यांनी आंदोलनं केली ती व्यक्तिगत केली, त्याला फॉलोअप पुढे केला नाही, ह्याची सुद्धा तक्रार त्यावेळेला आम्ही प्रदेश Congress ला केली की हे जे आंदोलन करतात ते ससूनच्या पाटीलचा ड्रग्जचा विषय असो, पॉर्शेच्या केसचा विषय असो, पबच्या विरोधातला असो, या कुठेही याच्यामध्ये पक्षाचं आंदोलन नाही. आपल्याला आमदार होण्याची संधी दिली त्यावेळेला पक्षाला किंवा या शहराला तुम्ही पक्षाच्या आमदारकीच्या माध्यमातून एकही योजना कधीही आणली नाही. म्हणून आपल्यावर जर बोलायला गेलो तर अनेक गोष्टी बोलता येईल, पण आपल्यासारख्या खालच्या थराला उतरून तुमचं राजकारण त्यांचं जे आहे ते व्यावसायिक राजकारण आहे. आज त्यांना जे काही त्यांच्याकडे अडीअडचणी येतात, त्यांनी जे दुष्कर्म केलेत ते वाचवण्यासाठी त्यांना सत्तेची गरज आहे म्हणून ते गेलेले आहेत. Congress पक्षामध्ये त्यांना पूर्ण सन्मान दिला गेला, मान दिला गेला, अनेक वेळेला बोलवलं गेलं, पण कोणत्याही आंदोलनामध्ये दोन अडीच वर्षामध्ये त्यांनी एक तरी फोटो दाखव की या आंदोलनामध्ये आम्ही आलो, आम्ही आक्रमक भूमिका घेतली. मग ते मेट्रोचं आंदोलन असेल, महानगरपालिकेचं असेल, कलेक्टर ऑफिसचं असेल, rahulgandhi ंवर ज्या ज्या वेळेला प्रशा सत्ताधाऱ्यांनी हे केलं त्याही वेळेला कधी आले नाही. त्यांच्या पक्षामध्ये, त्यांच्या मतदारसंघामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी बॅनर लावले त्याच्यावर कधी Congress पक्षाचं चिन्ह नव्हतं, कधी Congress पक्षाच्या नेत्यांचे फोटो नव्हते. म्हणून आमच्यासाठी ते अगोदरच गेल्यासारखेच होते, कारण ते पक्षाला त्यांचा कुठेही त्यांनी उपयोग करून दिला नाही. ते सेल्फ सेंटर्ड आहेत, स्वतःपुरतं बघणारं त्यांचं राजकारण आहे, त्यांना त्यांचे लखलाभ असो, पण असे राजकारणांना मतदारांनी नाकारले, लोकसभेमध्येच मतदारांनी ओळखलं आणि म्हणून त्यांना त्यांच्या महानगरपालिकेच्या प्रभागामध्ये सुद्धा लीड घेता आला नाही. त्याचीच पुनरावृत्ती परत आमदारकीला झाली. फक्त माझ्यासाठी पक्षाने काम करावं, मी पक्षासाठी काम करेल ही विचारधारा त्यांच्यामध्ये नाही. म्हणून आम्हाला जरी पक्षाचं नुकसान होत असेल तरी प्रदेश Congress कमिटीशी मी बोललोय की यापुढे तरी ज्याची परीक्षा झाली असेल निष्ठावंताची त्याला अशा संधी द्यावेत. आल्या गेल्या गेल्या रामांना अशी काही संधी देऊ नका. जर आपला उमेदवार पडणारच असेल तर मग पडणाऱ्या उमेदवाराला द्या जे पुढील पाच वर्ष पक्षाचे काम करेल. पण ह्यांना फक्त ह्यांचा इतिहासच आहे, आठ दहा पक्ष सोडून आलेलं, म्हणून पक्षाची विचारधारा कधी स्वीकारली नसल्यामुळे जास्त त्यांच्याबद्दल आम्हाला काही
व्यक्ती आहेत का त्यांच्यामुळे तुम्हाला त्रास झाला धंगेकरांसोबतच?
आम्हाला त्रासचा विषयच येत नाही. पक्षाने त्यांना संधी दिलेली होती, पक्षाने त्यांना संधी दिल्यानंतर त्यांनी पक्षाचं काम सुद्धा करायला पाहिलं होतं. असे जे स्वतःला स्वयंघोषित नेते समजतात त्यांनी आजपर्यंत कुणी एक नगरसेवक तयार केलाय का? कुणी एक नगरसेवकांनी पुढे येऊन सांगावं ह्या आमदारांनी मला नगरसेवक केलाय. तुम्हाला पक्षांनी जर एवढी संधी दिली तर मग तुम्ही का नाही केलं तसं काही? आणि आज तुम्ही सांगता मला काही दुःख नाही. अरे दुःख तुला कशाला असलं पाहिजे? दुःख आम्हाला असलं पाहिजे की आम्ही एका नाकारत्यावर विश्वास ठेवला होता म्हणून, आम्ही संधी दिली होती तुम्हाला म्हणून. तुला दुःख होण्याचं काही कारणच नाही ना बाबा. तू पक्षात तुझी अशी गत आहे की तुझ्या गाडीतलं पेट्रोल संपलं की तू एका पक्षात जातो, गाडीचं पेट्रोल संपलं की तुझी टाकी भरून घेतो, त्या पक्षातलं पेट्रोल संपलं की परत दुसऱ्या पक्षाकडे जातो. म्हणजे जे मतलबी राजकारण म्हणतात ते मतलबी राजकारण ह्याला म्हणतात. हे समीकरण त्यांचं.
दोन गट पडले होते.
Pune शहरात Pune शहर Pune शहरातील
जे दोन गट पडले जे दोन गट पडले होते.
हा
Pune शहरातील अजून काही निष्ठावंतांची परीक्षा घेण्याची गरज आहे का?
नाही, मी नाही नाही
निष्ठावंतांना तुम्ही परत घेणार का ज्यांनी पक्ष सोडला त्यांना?
तुम्ही म्हटलं परीक्षा.
ते ज्यांनी पक्ष सोडला, ज्यांनी पक्षाचं ऐकलं नाही, हा प्रदेश Congress कमिटीचा अधिकार आहे. त्यांनी त्यावेळेला पक्षाचं ऐकलंच पाहिजे होतं. मी आजही त्या मताचं आहे. त्यांच्यासाठी नाही तर पक्षाने उमेदवारी एकदा जाहीर दिली की तुम्ही पक्षाचं ऐकलं पाहिजे. आज जे मी आपण परत मला विषय विचारता की का गेले म्हणून, का गेले आपल्याला माहीत नाही का? वक्फ बोर्डमध्ये कुणी प्रॉब्लेम केले, त्यांच्या महानगरपालिकेच्या टेंडरमध्ये कुणी प्रॉब्लेम केले, त्यांच्या यू एल सी मध्ये किती प्रॉब्लेम केले. तर तुम्ही जर हे सगळ्या गोष्टीसाठी जर पक्ष सोडणार असाल आणि ह्याच राहणार असेल तर मग काय अर्थ आहे त्याला?
अटकेची अटक होणार होती म्हणूनच पक्ष सोडलाय का?
अटक होणार होती, अटक होणार होती अशी माहिती कळतीये म्हणून गेलेत असंही चर्चा आहे. वाटतं तसं होणार होती अटक.
शंभर टक्के,
कुठल्या प्रकरणात आणि काय सविस्तर प्रकरण?
शंभर टक्के. आणि मी आपल्याला एक काय म्हणतोय, बोललं नाही पाहिजे पण तरी आज सांगितलं पाहिजे. पक्षाने विनंती केली की बाबा ह्यांच्या मिसेसच्या बद्दल हे असं काही होऊ नये, एक महिला आहे त्यांना व्यवस्थित ठेवा, काय असेल तुम्ही पुरुषांवर गुन्हे दाखल करा पण महिलांवर करू नका, कारण तिचा त्याच्यात काही दोष नाही. असंही पक्षाकडनं असे आम्ही त्यावेळेला बोललो होतो की त्या वहिनींचा काही विषय नाही, हे पुरुष जे करतात ते वहिनींच्या नावावर करायला जातात, पण ज्यामध्ये तुम्ही अडकतात त्याच्यामध्ये गुन्हा त्यांच्यावर दाखल होणार होता आणि झालंही असता.
कुठल्या प्र- कुठल्या प्रकरणातलं बोलताय तुम्ही?
हे वक्फ बोर्डच्या संदर्भात बोलतोय.
शिक्षण मंडळातला काय घोटाळा होता त्यांच्या काळातला?
मग संजय राऊत म्हणतात ते खरं आहे का सगळं?
संजय राऊत काय बोलले हे मी ऐकलं नाही.
अटकेची टांगती तलवार होती म्हणूनच त्यांनी पक्ष सोडला.
शंभर तो आता मी तुम्हाला तो सांगतोयच ना की जे काही प्रकरणामध्ये त्यांनी केलेलं होतं, म्हणून मी एकच वाक्य वापरलं की आम मतलबासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी जे राजकारण करतात त्यावेळेला तुम्ही अशा अडचणीत सापडतात. तीस वर्ष बत्तीस वर्ष तर आम्ही नगरसेवक राहिलो, तुम्ही राहिले. आपण सांगा मला दोन हजार सतरा पासून महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये Congress पक्षाचा कोणता मुद्दा उचलून हे उप बोलले असतील? महानगरपालिकेच्या सभागृहामध्ये महापौराच्या दालनाच्या समोर असेल किंवा महापौरांच्या ह्याच्या समोर असताना जे आंदोलनं झाली त्यात आपण कधी आलात का? उलट तुमच्यामुळे तीनशे त्रेपन्न आम्हाला भोगावं लागली.